शेतकरी मित्रांनो, नमस्ते. मका पिकाचे हायब्रीड बियाणे बायोसीड कंपनीचे 9544 अनुदानावर परमिटद्वारे विक्रेत्याकडे उपलब्ध झालेले आहे. एकूण किंमत प्रति किलो 250 रुपये असून 5 किलोच्या बॅगसाठी 1250 रुपये किंमत आहे. गव्हर्मेंट सबसिडी 100 रुपये असून प्रत्येक पिशवीमागे 500 रुपये अनुदान आहे. एकूण 150 रुपये प्रमाणे शेतकऱ्यांनी 5 किलोच्या बॅगसाठी 750 रुपये भरणा करायचा आहे. यासाठी आपण आपला 7/12 उतारा, खाते उतारा व आधार कार्ड झेरॉक्स घेऊन आपल्या तालुक्यातील कृषी सहाय्यक, कृषी पर्यवेक्षक, मंडल कृषी अधिकारी किंवा तालुका कृषी अधिकारी कार्यालयात संपर्क करावा. 1 एकरकरता दोन पिशव्या म्हणजेच 10 किलो बियाणे उपलब्ध आहे. आपण आपल्या कृषी विभागाच्या कार्यालयातून परमिट घेऊन आपल्या तालुक्यातील जे मान्यताप्राप्त विक्रेत्याकडून बियाणे खरेदी करावे व अनुदान मिळवावे. धन्यवाद. याच प्रकारे कृषी विभागातील अनुदानित योजना तसेच इतर माहिती आणि शेतीविषयक माहिती जाणून घेण्यासाठी माझा हा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.